लोखंडी गेट पडून 4 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना चिमूर तालुक्यातील खुटाळा ग्रामपंचायतमधील आवारात दिनांक 11 जून रोजी घडली आहे. वेदांत रमेश सावसाकडे वय वर्ष 4 असे गंभीर जखमी विद्यार्थ्याचे नाव असून तो अंगणवाडीमध्ये शिकत आहे. त्याच्यावर ट्रमा केअर हॉस्पिटल नागपूर येथे अतिदक्षता विभागात उपचार करून जनरल वार्डात सध्या उपचार सुरू आहेत. लोखंडी गेटचे बांधकाम ग्रामपंचायत मार्फत काही वर्षापूर्वीच करण्यात आले होते. मात्र गेटचे थातुरमातुर काम केल्याने त्याचा परिणाम 4 वर्षाच्या लहान मुलास सोसावा लागत आहे. गावातील स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन त्या मुलाची प्रकृतीची साधी विचारपूस न करिता उलट आमचे कुणीच काही करू शकत नाही असल्या अविभावात वावरताना दिसत आहेत. ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे सदर प्रकार घडला असल्याचे गावातील नागरिकांकडून बोलले जात आहे. वेदांत गेटवर झुलत असताना काही विद्यार्थी गेटमधून जात असताना अचानक गेट त्याच्या अंगावर कोसळला. त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून अतिरिक्त स्राव झाल्याने तात्काळ नेरी येथे हलवण्यात आले होते. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने येथून नागपूरला हलविण्यात आले. या घटनेने पुन्हा एकदा खुटाळा ग्रामपंचायतची गाथा उजेडात आली असून एका निरागस बालकाला मदत न करता प्रकरण दडपण्याचा प्रकार असल्याचे बोलले जात आहे. या सर्व प्रकरणाचा घटनास्थळावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी.
आज आपण आलो आहे चिमूर तालुक्यामध्ये खुटाळा या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये. ही जिल्हा परिषद शाळा आहे आणि ही अंगणवाडी केंद्र आहे. आपण जर पाहिलं तर हा मोठा परिसर आहे आणि याच परिसरात दिनांक 11 तारखेला अतिशय दुर्दैवी घटना घडली. म्हणजे हा प्रथम गेट आहे इथं येण्याचा आणि ह्या गेटवरती 11 तारखेला 4 वर्षाच्या बाळाला इथे गेट होता, मात्र त्या गेटला कुठलाही आधार नसल्यामुळे तो बालक बाहेर खेळायला गेला आणि बाहेर खेळायला गेल्यामुळे तो गेट त्याच्या अंगावर पडून दुर्दैवी अपघात झाला. त्यामध्ये छोट्याशा बाळाला डोक्याला जबर मार लागला असून आजच्या परिस्थितीत तो नागपूर येथे अतिदक्षता विभागामध्ये आहे. महत्त्वाचं म्हणजे या खुटाळा गावामध्ये आपण जर पाहिलं तर तो बाळ बाथरूमसाठी बाहेर जातो का, याचं कारण येतं जर आपण बाथरूमची व्यवस्था जर बघितली तर अतिशय दुर्दैवी व्यवस्था आहे. आपण पहा, ही जिल्हा परिषद शाळा इतकं मोठं आवार, इथं विद्यार्थ्याच्या जीवनाशी खेळ खंडोबा चाललाय की काय? प्रशासनाकडून ग्रामपंचायतला निधी येतो शाळेवर खर्च करायला आहे, मात्र खरंच ग्रामपंचायत खर्च करते का हे यामधून आता आपल्याला याच्यातून दिसून येत आहे. अतिशय दुर्दैवी घटना घडली. आज जर पाहिलं तर हा पूर्ण मोकळा आवार आहे. एवढी मोठी घटना घडूनही इथलं प्रशासन शांत आहे, कोणालाही याच्याबद्दल काही वाटत नाही आणि ज्याच्या घरी दुःख झालं ते मात्र वेदना भोगत आहेत असे म्हणायला हरकत नाही. दुसरं महत्त्वाचं, झालेला प्रकार हा अतिशय निंदनीय आहे आणि इतकी मोठी घटना घडून अजूनही एकही प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे सदर बाबीची या प्रशासनाने दखल घेऊन, पोलीस विभाग असेल किंवा संबंधित प्रशासन असेल, दखल घेऊन तात्काळ जे कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.